तर नमस्कार, मी सारिका आणि सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर एवढ्या नऊ वाजले आहेत, तर व्हिडिओ करायचं कारण म्हणजे की मी आत्ता मैत्रिणीशी गप्पा मारत होते, त्यावेळी त्या मला विचारत होत्या की ताई, शिवरात्रीपासनं तू फ्री गिफ्ट देतीयस ते आत्तापर्यंत, हे तुला कसं परवडतं? तर मी त्यांना उत्तर दिलं, तर त्यांनी मला सांगितलं की ताई, मला उत्तर देण्यापेक्षा हे उत्तर तू परिवाराला दे, म्हणजे परिवाराला परिवाराला कळेल की ताई काय कष्ट करते, तेव्हा ते गिफ्ट आपल्यापर्यंत पोहोचतं आणि मग त्या तुला गिफ्टला किंवा साड्या चॉईस करताना त्रास देणार नाही. तर ते तर सांगते मी तुम्हाला, पण त्याआधी सांगते तुम्हाला की तुम्ही लोक बाहेर साडी खरेदी करायला जाता, त्यांचं लाईट बिल असतं, त्यांचं ए सी असतो, फॅन असतो, तुम्हाला चहा कॉफी विचारणं असतं, तुमच्यापुढं ढीग घालणं असतं, या सगळ्यासाठी त्यांच्याकडं नोकर असतात आणि त्यांचे पगार दहा वीस हजार रुपये प्रत्येकाचे तर नक्कीच असतात. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही एखादी साडी घेता आणि त्याच्यावर तुम्हाला दोन पाच टक्के दहा टक्के, खूप खूप म्हणजे दहा टक्के त्यांचं ते चालू असतं मारवाडी लोकांचं, की ते तुम्हाला सूट देतात त्याच्यावर. मग तेवढ्यातच तुम्ही खुश होता आणि साडी घेऊन घरी येता. पण त्याच्या मागं तुमचं जाणं येणं, तुमचा रिक्षा खर्च किंवा तुम्ही मिस्टरांना घेऊन गेला असेल तर तो वेळ, मुलं, शाळा किंवा घरातला वेळ, एक साडी चॉईस करायला आपण जवळजवळ तासभर घालवतो आणि त्याच्यानंतर घरी येऊन करणारा स्वयंपाक, हा सगळा वेळ तुमचा सारिका लाईफस्टाईलच्या लाईव्हमध्ये वाचत असतो. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही दुसरे कोणतेही साडी विक्रेते चॅनल जर बघितले तर प्रत्येकाकडं चार ते पाच माणसं असतात. एकटी हिरोईनसारखी एक बाई पुढं उभं राहून फक्त साडीचं कौतुक करत असते, दुसरी वॉच वॉटसअप सॉरी <laughs> मेसेज घेत असतात, तिसरं जण बँक चेक करत असतात की बाबा पेमेंट आलं का काय, आणि कुरिअरला अजून जणं असतात, कुरिअर न्यायला अजून जणं असतात. अशी पाच सहा जणांची टीम एका बाईच्या मागं राबत असते, तेव्हा ती दुकानदार लेडीजसुद्धा हे काम करू शकते. पण इथं ताई एकटी काम करते, संपूर्णपणे काम मी एकटी करते आणि तो जो चार माणसांचा पैसा वाचतो त्यामध्ये मी तुम्हाला गिफ्ट देत असते. मला काही खूप मोठे त्याच्यामध्ये पैसे मिळतात किंवा काय असं काहीच नसतं, की माझी एक फक्त इच्छा असते की ही गोष्ट प्रत्येकापर्यंत पोहोचली पाहिजे. मग ती आपण कशी पोहोचवू शकू? आज आज तुम्ही मला मच्छमणी मागितला तर मी सोळाशेच्या आत तुम्हाला देणार नाही. तुम्ही आज मला पोटली मागितले तर मी नऊशे नव्याण्णवच्या आत तुम्हाला देणार नाही. पण सहाशेच्या साडीवर सुद्धा मी नऊशे नव्याण्णवची पोटली दिली. तिथं माझा उद्देश काय होता श्रीमंत लोक खूप आहेत आपल्याकडं, खूप आहेत. श्रीमंत माजुरीसुद्धा खूप आहेत, गरीब माजुरीसुद्धा खूप आहेत, पण चांगला परिवार पण आपल्याकडं खूप सारा आहे. तर खरोखर एखाद्याची परिस्थिती नसती त्यावेळी सहाशे रुपयाच्या एका पोटलीसाठी ती बाई दोन दिवस रानात जाते, कष्ट करते आणि नंतर तिला ती सहाशे रुपयाची साडी, साडी तर ती नेसून आनंदी असतेच, पण तिच्यावर जी रेकीची पोटली मिळाली असते ना त्यांना ती जास्त आनंदी असते. पण काही वर्ग असा आहे की दोन हजाराची साडी घेईल, मच्छमणी घेईल, सगळं घेईल आणि वर त्याच्या चॉईस, ताई आम्हाला हेच नाही दिलं, ताई आम्हाला तेच नाही दिलं, या प्रकारच्या गोष्टी. काही काही बायका त्यामध्ये एवढ्या खोटारड्या असतात की कधी कधी पॅकिंग फोडताना त्या त्याच्यावर सुरी मार सुरी लागते त्यांच्याकडनं किंवा अजून काही लागतं तेव्हा ती साडी फाटते. आता गेली दोन वर्ष मी साड्यांमध्ये आहे किंवा आयुष्य गेलं माझं, मी साड्या नेसत आहे, खरेदी करत आहे, तर चटकन कळतं ना की आपल्याला कशीही साडी फाटली असेल तर असे फाटके साडीचे फोटो पाठवणाऱ्या सुद्धा महिला आहेत. पण त्यावेळी त्या या गोष्टीला तयार नसतात. तुम्ही हजारची साडी घेतली, ती फाटकी आहे दाखवायला हा मला मेसेज फोटो पाठवता, पण त्याच्याबरोबर मिळालेलं सोळाशेचं गिफ्ट आणि पोटली तुम्हाला सोडायची नसती, त्यावेळी तुम्ही म्हणता ताई ती साडी बदलून द्या. हे किती चुकीचं आहे. मी म्हणते तुम्हाला मी तुमचे सोळाशे रुपये माघारी, तुमचे हजार रुपये माघारी देऊन टाकते, तुम्ही मला माझं सोळाशेचं मच्छमणी आणि पोटली माघारी नेऊन टाका. तर तिथं तिथं वाकडं लागतं, मग ते द्यायचं नसतं, फक्त साडी पाठवते आणि साडी बदलून द्या. अरे त्या साडी मागं ताई तुमच्यासाठी किती कष्ट करते ही गोष्ट लक्षात घ्या. मी ह्या सांगितलेल्या छोट्याशा गोष्टीवरनं की एक लाईव्ह तुम्ही बघितला कुणाचा, बघतात सगळे बघतात, ज्याला साड्यांची हौस आहे ते सगळ्यांचे लाईव्ह बघतात, सगळ्यांच्या किमती काढतात, मग माझ्यापाशी येतात किंवा दुसऱ्यांपाशी जातात, हे सगळं मला माहित आहे. साड्यांचे जे लाईव्ह घेतात, मला कुणाशी मतलब नाहीये, कारण माझी कोणाशी मैत्रीच नाहीये त्या लोकांशी, की ती लोकं तुम्हाला वर्षातनं एकदा वगैरे काहीतरी एखाद्या साडीला वर खाली मेसेज करतात, काहीतरी करतात आणि गिफ्ट काढतात. पण ही ताई तुम्हाला एका दिवशी दहा हजार रुपयाच्या साड्या गिफ्ट करते. एवढी हिंमत आहे माझ्यामध्ये, का तर मी पैशाच्या मागं नाही लागलेले, माणसाच्या मागं लागलेले म्हणून. फक्त व्हिडिओ करायचं हेच कारण आहे माझं, की भरपूर श्रीमंत परिवार सुद्धा आपल्याकडं आहे, पण तो परिवार सुद्धा मोठ्या दुकानातनं, मॉलमधनं, त्यांना माहिती आहे केसरिया ब्रँड कशी आहे, कोणत्या ब्रँड कशा आहेत, अगदी कॉस्मेटिकच्या घ्या तुम्ही, ब्रँडच देत असते मी. तर त्यावेळी तुम्हाला तिथं मॉलमध्ये जा, तुम्ही डीमार्टमध्ये जा, तुम्ही रिलायन्समध्ये जा, कुठेही जा, तुम्हाला रुपयाची सुद्धा सूट कुणी देत नाही, एक रुपया सुद्धा कुणीही कमी करत नाही. मोठ्या मोठ्या शोरूममध्ये गेलात तर स्पष्ट शब्दात लिहि सांगतात ते लोक, फिक्स आमचं हे आहे, एवढंच द्यायचं. कुठं रस्त्यावर बसलेली लोकं असतात तिथं आपण करू शकतो, बाबा हे एवढ्याला द्या आणि ते तेवढ्याला द्या. पण माझ्याकडं एवढ्या माफक किमती असतात आणि वर त्याच्यावर तुम्हाला गिफ्ट असतात. तर त्या गिफ्ट मागचे कष्ट तुम्हाला कळू देत, हे माझ्या मैत्रिणीचं म्हणणं होतं. गप्पांच्या व्हिडिओमध्ये तू आठवणीनं सांग, आणि मी हे परत विसरून गेले असते, म्हणून मी आहे याच ठिकाणावरनं लगेच व्हिडिओ तुम्हाला टाकते की या मागं खूप कष्ट आहेत आणि दहा माणसाचं काम एकट्यानं करायचं आणि त्या दहा माणसाच्या वाचलेल्या पगारामध्ये ते गिफ्ट तुम्हाला द्यायचं आणि वर त्याच्यासाठी दिवस रात्र जागायचं आणि काम करायचं. एवढंच माझ्या आयुष्यात तत्व आहे, बाकी काही नाहीये की कुठं खूप मोठं हे करायचं. पण त्याच्यातनं म्हणजे मला हे सांगायचंय की त्याच्यातनं खूप साऱ्या चांगल्या मैत्रिणी मला भेटतात, चांगली माणसं मला भेटतात, पण खूप सारे माजुरी लोकंसुद्धा मला भेटतात आणि खूप सारे सायकिक लोकंसुद्धा मला या गोष्टीमध्ये भेटत असतात. या सगळ्यांना सुद्धा दिवसभर तोंड द्यायचं असतं. आता काल रात्री जर रेकी झाली असेल तर आज तुमच्याकडं साडी कशी पोहोचेल? साधं सिंपल उदाहरण आहे की तुम्ही रत्नागिरीला राहताय, मी सातारला राहतीये, तर तुम्हाला दोन दिवस सुट्ट्या आल्या आहेत ईदमुळं, शनिवार रविवार सगळं इथं, तर ती साडी रात्री रेकी केलेली तुम्हाला सकाळी कशी पोहोचेल? बरं ती कशी पोहोचेल हे मी तुम्हाला विचारल्यावर तुम्ही जर पानभर टायपिंग करून मला हे टाकलं तर मी तुम्हाला काय उत्तर देईल? म्हणजे अशीही लोकं आपल्याकडं आहेत. कंटिन्यू एकच मेसेज करणारी लोकं सुद्धा आपल्याकडे आहेत की ताई मी या तारखेला हे पैसे केले, त्या तारखेला ते पैसे केले. अरे तू त्यातलं तुला काय मिळालं हे सांगायला व्हॉइस मेसेज करायची पण तुमची तयारी नसती. अशी माणसं पण आपल्याकडं आहेत. एका नंबरवरनं आई पण बोलणार, दुसऱ्या नंबरवरनं मुलगी पण बोलणार आणि दोघी जणी त्याच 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 ऑर्डरी कंटिन्यू टाकत राहणार. वेडी आहे मी? तुम्ही जर दहा वीस हजाराचं मटेरियल मला दोन दोन नंबरवरनं मागत असाल तर मी पागल आहे का एवढी? पागल बनवणारे पण आहेत. मध्यंतरी मी तुम्हाला लाईव्हमध्ये सांगितलं की पागल बनवणारे सुद्धा आहेत, पण त्यांना बाबांच्या पाशी सुटका नाही. बाबा त्यांच्या हातात वाडगा दिल्याशिवाय राहणार नाहीत. त्यामुळं प्रत्येक वेळी ही गोष्ट लक्षात ठेवत जा. कमीत कमी माझ्या बाबतीत तरी. जगदुनिया कशी आहे काय आहे मला माहित नाही, मी प्रामाणिक कष्ट करते आणि माझ्यापाशी प्रामाणिकच माणसांनी यावं एवढी माझी इच्छा आहे की ताई गिफ्ट का देते किंवा कशी देते यामागचे तिचे कष्ट हे तुमच्या लक्षात आले पाहिजेत. काही माझ्याकडं कशाची खाण नाहीये किंवा मी मागं पण सांगितलं मी काही टाटा बिर्ला अंबानी नाहीये की तुम्हाला आयुष्यभर गिफ्टच देऊ शकेल म्हणून, तर असं नाहीये. मी, मी जे वाचवते ना ह्या बाकीच्या टीमपासनं त्याचे तुम्हाला आजपर्यंत मी गिफ्ट देत होते. पण यावेळी ठीक आहे, यावेळी चांगला अनुभव आला मला.
अ, शिवरात्रीपासनं तसा बऱ्यापैकी चांगला अनुभव आला सगळ्यांचा. मला एक असतंच ना परिवारात कोणीतरी चार आठ जण, तशी चार आठ जण जर सोडली तर सगळ्यांचा अनुभव छान आला. प्रत्येकानं माहिती व्यवस्थित दिली, प्रत्येकानं प्रत्येकानं नाही, काही काहींनी माहिती व्यवस्थित दिली, पत्ते, नावं सगळं व्यवस्थित दिलं, त्यामुळं काम भरभर झालं. त्याचबरोबर यावेळी आपण नंबर सिस्टीम ठेवली, त्यामुळं मला नंबर शोधाशोधीचं काम नाही झालं. त्यात नाही कुणीतरी राहिलेलं आहे, ते राहिले अशा ह्यानं की ते लाईव्हला हजर नव्हते, तर त्यांनी पण हे करा, मेसेज करा वरती दिलेल्या नंबरवरती की बाबा आम्हाला इथं आमचा हा नंबर आहे आणि इतक्याची साडी आहे आणि ती आम्हाला मिळाली नाही आहे म्हणून हे मेसेज करा, तेही पूर्ण होईल. तर महाशिवरात्रीच्या आधीपासनं म्हणजे त्या चंद्राच्या साड्या म्हणजे करून आणणं किंवा अजून त्या व्हाईट साड्या पन्नास देणं, ह्या सगळ्या गोष्टी चेष्टेच्या नव्हत्या. तुम्हाला घरात बसून दहा वीस मिनिटाचा लाईव्ह बघणं किंवा साडी खरेदी करणं म्हणजे ताईला खरेदी करणं असं जे वाटतं ना तुम्हाला, तुम्ही कंटिन्यू मेसेज करत राहता, कंटिन्यू फोन करत राहतात, मी ह्याच्यावर नाही केला तर तीनशे तीन वर करणार, अशी सुद्धा खूप लोक आहेत त्रास देणारी. तर त्यांना हे कळावं, त्याच्यातनं ही भावना कळावी की तुम्हाला जे काही देते मी, जे काही गिफ्ट देते ह्याच्यावरच व्हिडिओ केला होता मी. गिफ्ट म्हणजे काय, दान म्हणजे काय, भीक म्हणजे काय, हा व्हिडिओच्या कमेंट सगळ्यांनी सगळ्या वाचल्याच आहेत. तर हे गिफ्ट जे मी देते ते माझे कष्ट असतात. जो पैसा मला मिळेल किंवा अजून कोणाला तरी मिळेल त्याचे चार माणसांचे पैसे वाचवून त्याचं गिफ्ट तयार केलं जातं आणि मग ते तुमच्यापर्यंत पोहोचतं. आणि त्याच्यासाठी तुम्ही भरपूर चॅनल बघत असाल तर रेकीला किती पैसे घेतात, एक रेकी ग्रँडमास्टर एक क्रिस्टल रेकी करायला किंवा तुम्हाला एकट्याला एखादी सरस्वती रेकी म्हणजे तुमची परीक्षा आहे, तुम्हाला तीन तास रेकी हवी आहे, तुम्हाला सात दिवस रेकी हवी आहे, एकावन्न हजार रुपये फी घेणारे माझे स्वतःचे गुरु आहेत. आणि ते मला वेळोवेळी हे सांगत असतात की रेकी ही साधी सोपी गोष्ट नाहीये, हजार जणांमागं एकाला मिळते, ती तुला मिळाली आहे, त्याचा सदुपयोग कर. रेकी ही फ्री कधीही देऊ नको, रेकीचे पैसे घे. पण मी तरीही परिवाराकडनं आज तागायत पाचशे रुपयाच्या वर रेकीचे पैसे घेत नाही. पहिलं वर्ष तुम्हाला फ्रीमध्ये रेकी देते, म्हणजे गुरूंच्या आज्ञेच्या बाहेर जाऊन मी तुमच्यासाठी करत असते. तर या गोष्टी लक्षात घ्या, नसेल चौकशी करा. जशी मी तुम्हाला कॉस्मेटिकवर सांगते की जा आज ॲमेझॉनला जाऊन बघा, ही किंमत सोळाशे रुपये आहे, पण मी तुम्हाला ती आत्ता आठशे रुपयाला देते. त्याच प्रकारे मी तुम्हाला सांगते की कोणत्याही रेकी थ्री डिग्री ग्रँडमास्टर पशी जावा आणि विचारा की एका क्रिस्टलला किंवा सेवन चक्राला किंवा परीक्षेसाठी मुलांच्या रेकी देण्यासाठी किती खर्च येईल. जर तुम्ही सात दिवस रेकी घेतली दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना तर मी फ्रीमध्ये रेकी दिलेली आहे, नेटच्या परीक्षावाल्यांना सुद्धा फ्रीमध्ये रेकी दिलेली आहे. तर मी जर रेकीची फी घ्यायला लागले तर तुम्हाला कळेल की रेकी काय चीज आहे. आज तुम्हाला फ्रीमध्ये मिळते म्हणून रेकी काय चीज आहे हे कळत नाही. ज्याला कळायचं त्यांना कळतं बरोबर, त्यांच्या लगेच कमेंट पण असतात किंवा काय असतात. तर मी फक्त जाणते, कारण मी गरिबीतनं इथपर्यंत आली आणि अजूनही तशीच आहे, मी काही बदललेली नाहीये, मी आहे तशीच आहे, माझा परिवार आहे तसाच आहे. तर जर मी एका रेकीची, एका दहावीच्या विद्यार्थ्याची जर एकावन्न हजार रुपये गुरुजी म्हणतात तशी घेतली फी, किंवा समजा एकवीस हजार फी घेतली रेकीची, तर तुमचं त्या पैशामध्ये मुलाचं शिक्षण होणार ना, पुढच्या कॉलेजला ऍडमिशनला तुम्हाला तेच पैसे उपयोगी येणार ना. मग ती ताईची विद्या गेली कुठं, तुम्ही ताईची रेकी गेली कुठं, त्याचे पैसे गेले कुठं, हा विचार कधी केलाय का आजपर्यंत? तर मी फ्रीमध्ये तुम्हाला रेकी देते की ज्या रेकीच्या ग्रँडमास्टर होण्यासाठी मी लाखो रुपये घालवले आहेत आणि लाखो रात्री घालवले आहेत त्याच्या परिश्रमासाठी, त्याच्या अभ्यासासाठी, पण मी ती रेकी तुम्हाला फ्रीमध्ये देते. देते म्हणते मी, देईल हे वाक्य नाहीये माझं, कारण जसं तुम्ही बदलाल तसंच मला बदलावं लागेल. कारण जग बदलतं आणि आपण तिथंच राहिलो ना तर मग आपल्याला काहीच अर्थ राहत नाही. तर त्याच रेकीसाठी मी कधीही, कारण जेवढे तुम्ही निगेटिव्ह ऊर्जांशी बोलाल तेवढ्या निगेटिव्ह ऊर्जा तुमच्या जवळ येतात आणि जेवढं तुम्ही बोलाल तेवढं तुमच्यातली ताकद कमी होते, रेकी कमी होते. म्हणजे शांत बसणं हा फार मोठा एक रेकीमधला भाग आहे की जे माणूस शांत असतं त्याची रेकी जास्त प्रमाणात ऊर्जा देते. त्यामुळं मी कधीही कुणाशी फोनवर बोलत नाही. ह्याच्यावरनं अनेक विचित्र वाक्य मला ऐकायला मिळतात, फोनवर बोलत नाही काय नाही. पण नाही, माझे हे नियमच आहेत की मी ना कधी कोणाला भेटणार आहे आणि ना कधी कोणाशी फोनवर बोलणार आहे. तुम्हाला व्हॉइस मेसेजवर बोलायला वेळ नसतो. तुम्ही सांगता ताई मी ऑफिसमध्ये आहे आणि मी तुमचे फोन उचलायचे का असं? या सगळ्या गोष्टींचे थोडे थोडे विचार करा. म्हणजे ह्याच्या पुढे सुद्धा लाईव्ह जे आपले असतील, आता एक आठ दिवस तर मी कोणता लाईव्ह घेणार नाहीये. तुम्हाला ओरा सोप आणि शनी सोप खूप प्रमाणात हवे आहेत, पण मी दोन दिवसांनी त्याच्यावर विचार करेल आणि मग तुम्हाला सांगेल की कधी आपण त्याचा सेल चालू करू म्हणून. मी आता दोन दिवस तर काही सेल करणार नाहीये, कारण हे जे चित्र विचित्र अंगणवाडीचे विद्यार्थी आपल्याकडं आहेत की बाबा काल रेकी केली त्यांची आज साडी नाही पोचली, कशी नाही पोचली, तर त्यांना जरा समजावून सांगावंच लागेल ना की बाबा पुढच्या सोमवारपर्यंत त्यांच्यापाशी साडी पोचेल. कुणी पहिलीतले विद्यार्थी आहेत, कुणी दुसरीतले विद्यार्थी आहेत, तर या सगळ्या बायकांना कळलं पाहिजे ना की साडी पोचणं हे सोपं नसतं. आज तीन तीन तास दाजी ह्याच्यामध्ये उभे राहतात, पोस्ट ऑफिसमध्ये उभे राहतात, त्यांचं सर्व्हर डाऊन असतं, त्यांची मशनी बिघडतात, त्यांचं अजून लाख कुटाणे मटाणे काय काय होत असतात. तर त्यावेळी थप्पीच्या थप्पी कुरिअर आपलं तिथंच पडून राहतं चार चार दिवस. मग मी तुम्हाला मेसेज केला उद्या कुरिअर करत आहे, उद्या पोस्ट करत आहे, की तिथून तुमचं चौथ्या दिवसापासून पुन्हा माझ्या मागं लागणं चालू होतं. ताई चार दिवस झाले आलं नाही, ताई सहावा दिवस आहे आज आलं नाही. तर त्यासाठी मी तो मेसेजच सोडून दिलाय आता की उद्या कुरिअर करत आहे. तुम्हाला रेकीचा मेसेज मिळाला की त्याच्यानंतर तुम्ही आठ दिवस तयारीत राहायचा की तुमच्यापर्यंत कुरिअर पोहोचेल. मी उद्या करते का पर-, परवा करते हे मी कुणाला सांगत नाही. आता त्यात सुद्धा असतात काही जण की बाबा नाही आम्हाला सांगितलंच पाहिजे, आमचं दुसऱ्याच्या हाताला नाही लागलं पाहिजे, अशी सुद्धा लोक आहेत. पण ती गोड आहेत की ती गोडीत सांगतात की ताई आमची इच्छा आहे की तुझ्या हातनं आलं कुरिअरच्या ऑफिसमध्ये कुठंतरी पडू नये, ते आमच्या हातात मिळावं म्हणून फक्त आम्हाला सांग की तू कधी पाठवतेस ते. पण मी पाठवून झाल्यावर चौथ्या दिवशीच मेसेज करणाऱ्या सुद्धा स्त्रिया आहेत, ताई जरा चेक कर, चार दिवस झाले अगो पाठवून, अजून आम्हाला पोचलं नाही, ह्याच्या आधी दुसऱ्या दिवशी पोचायचं. अरे ह्याच्या आधी शनिवार रविवार आले नसतील, ह्याच्या आधी पोस्ट ऑफिसची मशीनं बंद पडली नसतील, ह्याच्या आधी कुरिअर बॉय वेळेवर त्यांच्याकडं असेल. बरं माझ्या इथले महावीर कुरिअरवाले चांगले आहेत हे मी तुम्हाला शंभर वेळा सांगितलं. आता त्या पुणे असो, मुंबई असो, दिल्ली असो, कोणी असो, तिकडं उत्तराखंडापासनं, दिल्लीपासनं, गुजरात, राजस्थान, कोण नाही आपल्याकडं असं नाहीये, कर्नाटकपास सगळ्या सगळ्या देशभर आपले पार्सल जातात, व्यवस्थित जातात. ते सुद्धा महाराष्ट्रापेक्षा बाहेरच्या लोकांनी खरंच जास्त कमेंट करून सांगा की तुम्हाला कसे कुरिअर मिळतात ते. तर या एवढं सगळं त्याच्या मागं असतं आणि त्या तेव्हा त्या साड्या तुमच्यापर्यंत पोहोचत असतात किंवा कोणत्याही वस्तू पोहोचत असतात. पण खूप सारी लोकं ब्लॉक लिस्टमध्ये जे पडले, तुम्ही लाईव्हमध्ये बघा कितीतरी जण येतात की ताई ब्लॉक काढ, तर त्यावेळी मी कधीच ब्लॉक काढत नाही. अगदी आजपर्यंतची एक किंवा दोन जण आहेत माझ्या ह्याच्यातले, जेवढे आपल्या व्हॉट्सअपला माणसं नाहीत ना त्याच्यापेक्षा जास्त माणसं माझ्याकडे ब्लॉक लिस्टला पडलेली आहेत. मग मी त्यांचे ब्लॉक काढून काही धंदा करू शकत नाही का? त्यांना काय घ्यायचंय ते देऊ शकत नाही का? पण नाही, त्यांच्या माझ्या ऊर्जाच जुळत नाहीत. महत्वाची गोष्ट असते त्यांच्या माझ्या ऊर्जाच जुळत नाहीत, त्यामुळे मी त्यांना काही देऊच शकत नाही. मला पैशाशी काही मतलब नाहीये, मला मतलब आहे माझ्या मनाच्या शांतीशी किंवा तुम्हाला जो त्याच्यातनं गुण येतो त्या गोष्टीशी. तुमचे जर माझ्याबद्दलचे विचार चांगले नसतील किंवा माझे तुमच्याबद्दलचे विचार चांगले नसतील तर तिथं रेकी काम करत नाही.
हे आम्हाला शिकवलेलं आहे स्पष्टपणे. त्यामुळं मला ज्यांच्याशी वाद होतो, ज्यांचं माझं पटत नाही, मी अक्षरशः त्या व्यक्तीचं नावसुद्धा घेत नाही. एक्केचाळीस दिवसाचा तो नियम आहे आणि आपल्यातल्या मोठ्या ताई आहेत चांगल्या, त्यांनी तो नियम एक्केचाळीस दिवस पाळला. त्याच्यानंतर त्या त्या सॉरी सॉरी बोलायला लागल्या आणि त्याच्यानंतर माझं पण मन त्यांच्याबद्दल स्वच्छ झालं आणि मी त्यांना परत त्यांचा ब्लॉग काढला आणि आज ते आपल्याकडे परत खरेदी करतात, परत रेकी घेतात. तर अशा गोष्टी खूप आहेत. खूप जणी अशा आहेत की एवढ्या माझ्याशी जुळलेल्या आहेत की मी ऑनलाईन येऊस्तोवर त्या बरोबर ऑनलाईन आलेल्या असतात, की एक मैत्री घट्ट एवढी झालेली आहे की बरोबर त्यांना कळतं की आत्ता ताई रिकामी आहे, ताई आत्ता ऑनलाईन आली असेल. कित्येक व्यक्ती, कित्येक दादादाजी लोक सुद्धा आहेत आपल्याकडे अशी की नमस्कार करून विचारतात, ताई तुम्ही रिकाम्या आहात का, मी व्हॉइस मेसेज करू का, हे विचारून व्हॉइस मेसेज करणारे सुद्धा लोक आहेत की ताई तुझ्या आवडीनं साडी पाठव, काही काळजी नाही आम्हाला, काही गुढीला नेसवायला साडी नाहीये असं नाहीये. तू एकदा सांगितलंस ना की चैत्र, अख्खा चैत्र महिना पोटली घराला बांधायची आहे, बस मग महिनाभरात आम्हाला कधी येऊ दे, तुला जसं जमेल तू स्वतःची काळजी घे, ज्यांना घाई असेल त्यांचं पाठव आणि तुझ्या आवडीची साडी, तुला जो रंग आवडेल तो आम्ही आशीर्वाद म्हणून घालू. अशा कमेंट करणाऱ्या सुद्धा आपल्याकडं लेडीज ताई लोक आहेत की इतकं छान वाटतं ना, असं अशी कमेंट आली की वाटतं की खरंच त्यांचा आपल्यावर जीव आहे, खरं प्रेम आहे आपल्यावर, की त्यांना खरोखर साडीशी काही मतलब नाहीये, तो एक आशीर्वाद आहे, पण मच्छमणी आणि हे याच्याशी त्यांना त्यांना माहीत आहे की यांना आपलं आयुष्य पलटणार आहे आणि त्या रेकीसाठी ताईशी चांगलं राहणं किंवा ताईला फ्री वेळ देणं हे महत्वाचं आहे. मग काय होतं, अशा लोकांची साडी जी मला आवडेल ती मी बाजूला काढून ठेवते आणि त्यांचा रेकीचा दिवस सुद्धा ठरतो मग की चला ह्यांचा ह्यांचं काय आहे, नाव काय आहे, मग ह्यांचा काय शुभांक असेल, मग त्या वाराला सुद्धा मी त्यांना रेकी देते. का तर मन तेवढं प्रसन्न असतं त्यांच्याबद्दल. ओळखीचं कुणीच नसतं माझ्या, मी कोणालाही पाहिलेलं नाहीये, मी अगदी गीता वैशू सीमाताईला सुद्धा पाहिलेलं नाहीये, तर बाकीच्यांशी काहीच प्रश्न नाही माझा. पण एक आकर्षण दोघातलं प्रेम निर्माण होतं, ताईवरचा विश्वास आहे हा, त्याच्यामुळं ते आपोआप त्या गोष्टी चांगल्या घडतात आणि मी इकडं रेकी करेपर्यंत त्यांची कामं व्हायला सुरुवात होतात. तर विश्वास, श्रद्धा, सबुरी या सगळ्या गोष्टी यामध्ये खूप महत्वाच्या आहेत. कायमच लाईव्ह नंतर आपण गप्पांचा व्हिडिओ घेत आलो, पण यावेळचे लाईव्ह एवढे मोठे होते, काम एवढं मोठं होतं की गप्पांचा व्हिडिओ घ्यायला माझ्याकडं वेळच नव्हता. तर आता माझ्या जेवणाला पंधरा मिनिटं उशीर करून मी हा व्हिडिओ केला आहे. का तर ज्या जवळच्या मैत्रिणी आहेत त्यांची फार अपेक्षा होती ही की ताई हे सगळ्यांना कळू दे, त्याशिवाय परिवाराला तुझे कष्ट कळणार नाहीत. तर त्या माझ्या मैत्रिणींच्या हट्टाखातर मी हा व्हिडिओ केला आहे, नाहीतर मी या गोष्टी कधी सांगत पण बसले नसते. ज्याला जसं वागायचंय तसं वागा, मला पटलं मी देणार, मला नाही पटलं मी ब्लॉक लिस्टमध्ये घालणार, अशी सडेतोड मी आहे. हे सगळ्यांना आता माहीत झाले. त्या सडेतोडपणामुळे भरपूर लोक माझ्याशी भांडतात, पण मी पण भांडते. मला माझा स्वभावच हा आहे. तुम्ही बोललात मी बोलणार, तुम्ही हसलात मी हसणार, तुम्ही शांत बसला मी शांत बसणार. जसं पुढचं वागेल तसं मी वागते. हा माझा स्वभाव आहे आणि तो मी बदलू शकत नाही. त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टी तुमच्या कानावर घालणं गरजेचं होतं की तुम्हाला तो मच्छमनी मिळवण्यासाठी लाईव्हला यायला सुद्धा वेळ नव्हता की बाबा ताई कशी काय आपल्याला एवढा देतीये, तर त्याच्यासाठी लाईव्हला यायला सुद्धा तुम्हाला वेळ नव्हता. पण मी माझा वेळ, माझं माझी मेहनत, माझं सगळं पणाला लावून तुम्हाला गिफ्ट देत होते. तर या सगळ्या गोष्टी कशा घडतात, का घडतात हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा गडगप्पांचा व्हिडिओ मी माझ्या घरात बसून, घराच्या बाहेर बसूनच केलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे जरूर सांगा. या माझ्या कष्टाच्या मागं तुम्ही किती स्टार देऊ शकता हेही कमेंट बॉक्स भरून जाऊ दे, की कोणाला हे विचार पटले, कोणाला हे ऐकून आश्चर्य वाटलं, कोणाला हे ऐकून असं वाटलं मग त्यात काय एवढं असं वाटलं, हे सगळं स्पष्टपणे कमेंट बॉक्समध्ये लिहा. म्हणजे पुढच्या वेळी गिफ्ट देताना मला त्या कमेंटचा फार मोठा उपयोग होतो की किती पॉझिटिव्ह आहेत आणि किती निगेटिव्ह आहेत ह्याच्यावर पुढचं बक्षीस ठरलं जातं किंवा ह्याच्यावर पुढच्या गिफ्ट ठरले जातात, ऑफर ठरल्या जातात. तर चला, रात्रीचे वाजलेले आहेत साडेनऊ. Tata bye bye, good night सगळ्यांना. सगळ्यांनी व्हिडिओ जरूर बघा आणि छान छान कमेंट करा.